आणि या ठिकाणी हा चिमुकला जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि मशाल त्याच्या आजूबाजूला दिसतेय. तर किशोरी पेडणेकर यांच्यासोबत देखील बातचीत आमच्या प्रतिनिधींनी केलेली आहे.
मेळावा सुरू होणार आहे. आता सध्या आपण आहोत महालक्ष्मी या स्टेशन बाहेर. आपण आवाज ऐकतोय, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी ऐकू येते आणि एक चिमुकला देखील या ठिकाणी आपल्याला दिसतोय, सायकलवरती आहे. त्यांनी एक प्रतिकात्मक फलक सुद्धा या ठिकाणी घेऊन आलेले. thackeray हे नाव नाही तर या आधुनिक महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ब्रँड असं म्हटलंय. एकंदरीतच आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते. आपण या चिमुकल्यालाच विचारूया की नेमकं त्याला कसं वाटतंय. कुठून आलायस तू? कुठून आलायस तू? तो तो थोडासा नर्वस दिसतोय, मात्र या ठिकाणी आपण बघतोय की मोठ्या संख्येनं शिवसैनिक जे आहेत, मराठी माणूस या ठिकाणी एकगट्टा झालेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आज तुम्ही आलायत, काही वेळामध्ये आपण पाहतोय की मेळावा सुरू होणार आहे, काय भावना?
हे जे महाराष्ट्राची जोपर्यंत आजपर्यंत गळचेपी होत आहे, महाराष्ट्रात शेवटून तिसऱ्या नंबरवरती गेलेला आहे, तो एकेकाळी पहिल्या नंबरावरती होता, त्याच्यासाठी आम्हाला लढायला आहे. आम्ही सगळ्या मराठी माणूस जर एकत्र आले तर आम्ही महाराष्ट्र देशामध्ये नंबर वन असू. आज तेहतीस टक्के तेहतीस टक्के.
मराठी.
तर आपण हा जल्लोष तर पाहतोय, सर्वांसोबत लहान चिमुकल्यांमध्ये सुद्धा जल्लोष दिसतोच आहे आपल्याला. मात्र किशोरी पेडणेकर यांनी आजच्या मेळाव्यासंदर्भात काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.